नागपूरमध्ये राहणारा अर्शद टोपी आपल्या गर्लफ्रेंडसोबत गुरुवारी संध्याकाळी डेटवर जाण्यासाठी निघाला होता. पण अचानक एका जेसीबीने त्यांच्या बाईकला धडक दिली. या अपघातात अर्शदची गर्लफ्रेंड गंभीर जखमी झाली. यानंतर तातडीने गंभीर जखमी झालेल्या अर्शदच्या गर्लफ्रेंडला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. पण अर्शदच्या गर्लफ्रेंडचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. अर्शदच्या गर्लफ्रेंडच्या मृत्यूची बातमी जशी बाहेर आली तसं नागपूरमध्ये एक फरमान काढण्यात आलं, अर्शद टोपीला जिवंत किंवा मृत पकडून आणण्याचं. हे फरमान काढलं नागपूरमधल्या कुख्यात इप्पा टोळीच्या प्रमुखानं. आता हे असं फरमान काढण्याचं कारण काय होतं, तर अर्शद ज्या मुलीसोबत डेटसाठी निघाला होता ती मुलगी इप्पा टोळीच्या प्रमुखाची बायको होती. आपल्या टोळी प्रमुखाच्या बायकोला अर्शदने मारलं असा आरोप करत आता इप्पा टोळीचे गुंड अर्शद टोपीच्या जीवावर उठलेत. त्यामुळे नागपूरमध्ये सध्या तणावाची स्थिती निर्माण झाली. पण अर्शद टोपी आहे कोण? त्याचे टोळी प्रमुखाच्या बायकोसोबत प्रेमसंबंध कसे निर्माण झाले? एका अपघातामुळे नागपूरमधला टोळी संघर्ष का तापलाय याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Arshad Topi नागपूरच्या कुख्यात इप्पा टोळीचा सदस्य होता. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार अर्शद टोपीचे इरफानच्या बायकोसोबत प्रेमसंबंध होते. मागच्या अनेक दिवसांपासून त्यांचे प्रेमसंबंध लपून छपून सुरू होते. पण गुरुवारी तीन जुलैला अर्शद गँगस्टरच्या बायकोसोबत डेटसाठी निघाला होता. हे दोघे अशा ठिकाणी चालले होते की जिथं त्यांना कोणीही बघणार नाही. जेव्हा त्यांची टू व्हीलर नागपूरमधल्या कोराडी माता मंदिराच्या मागच्या सुरादेवी मंदिराजवळ पोहोचली त्यावेळी तिथं एका जेसीबीने त्यांच्या बाईकला धडक दिली. या अपघातात अर्शद किरकोळ जखमी झाला, पण त्याची गर्लफ्रेंड मात्र गंभीर जखमी झाली. अपघात झाल्यानंतर लगेचच कोराडी थर्मल पॉवर प्लांटच्या पेट्रोलिंग टीमने महिलेला जवळच्या एका खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, पण हॉस्पिटलने महिलेला उपचारासाठी दाखल करून घेतलं नाही. त्यानंतर या महिलेला कामठीमधल्या आणखी एका हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण तिथेही हॉस्पिटलने उपचार करण्यास नकार दिला. मग शेवटी अर्शदने एका ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरला पैसे दिले. मग या ॲम्ब्युलन्सवाल्याने अर्शदच्या गर्लफ्रेंडला नागपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तिथं तिच्यावर उपचार करण्यात आले, पण शुक्रवारी चार जुलैला सकाळी महिलेचा मृत्यू झाला. महिलेच्या मृत्यूची माहिती बाहेर आल्यानंतर मात्र इप्पा गँगमध्ये मोठी खळबळ उडाली, कारण अर्शद सोबत डेटवर जाण्यासाठी जी मुलगी होती ती इप्पा टोळीच्या प्रमुखाची बायको होती. इप्पा टोळीच्या सदस्यांना अपघाताचा बनाव करून अर्शदनेच या महिलेला मारल्याचा संशय. अर्शदने आपला विश्वासघात केला आणि आपल्या टोळी प्रमुखाच्या बायकोची हत्या केली असा आरोप करत इप्पा टोळीने अर्शदला जिवंत किंवा मृत पकडण्याचं फरमान काढलंय. याआधी अर्शदला टोळी प्रमुखाच्या बायकोसोबतचे संबंध तोडण्यास सांगण्यात आले होते, पण त्याने ते ऐकलं नाही. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार याच कारणावरून अर्शद टोपीने इप्पा टोळीची साथ सोडली होती. पण इप्पा टोळी सोडल्यानंतरही अर्शदने टोळी प्रमुखाच्या बायकोसोबतचे संबंध तोडले नव्हते. त्यामुळेच आता इप्पा टोळीने अर्शद टोपीला देशद्रोही म्हणून घोषित केलंय. त्यांनी अर्शदला मारण्याची शपथही घेतली आहे. इरफान खान इप्पा टोळीचा म्होरक्या आहे. इरफानला इप्पा म्हणून ओळखलं जातं, त्यामुळे त्याच्या टोळीला इप्पा टोळी असं म्हटलं जातं. अर्शद सोबत डेटवर गेलेली महिला म्हणजे इरफान खानची इप्पाची बायको.
आता याच इप्पा टोळीचे चाळीस सदस्य नागपूर कामठीमध्ये अर्शदचा शोध घेत आहेत. म्हणूनच नागपूरमध्ये सध्या तणावाची स्थिती निर्माण झाल्याचं बोललं जात आहे. इप्पा टोळीचे सदस्य आपल्याला शोधतायत ही गोष्ट कळताच शुक्रवारी चार जुलैला घाबरलेला अर्शद नागपूरच्या पारडीमधल्या डीसीपी कार्यालयामध्ये दाखल झाला. अर्शदने डीसीपी निकेतन कदम यांच्याकडे मदत मागितली. कदम यांनी अर्शदला कोराडी पोलीस स्टेशनमध्ये पाठवलं. तिथं त्याचा जबाब नोंदवण्यात आला, पण अर्शदने औपचारिक तक्रार दाखल करण्यास नकार दिला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सीसीटीव्ही फुटेजमध्ये अर्शद टोपी हा जखमी महिलेसोबत एका खासगी रुग्णालयात दिसला होता. पोलिसांच्या प्राथमिक तपासामध्ये या अपघातात कोणताही कट नसल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे पोलिसांनी ही गोष्ट इप्पा गँगच्या लोकांपर्यंत पोहोचवली आहे. इप्पा गँगला सुडाने कोणतीही कारवाई न करण्याची ताकीदही देण्यात आली आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी माध्यमांशी बोलताना दिलेल्या माहितीनुसार इप्पा टोळीच्या प्रमुखाने इतर शहरांमधल्या गँगशी संपर्क करून अर्शदचा बदला घेण्यासाठी मदत मागितली आहे. इप्पा टोळीकडून इनपुट आणि बॅकअपसाठी इतर गँगसोबत संपर्क करण्यात आलाय. एका गुप्त बातमीदाराने पोलिसांना ही माहिती देत शहरातल्या सर्व पोलीस स्टेशनला सतर्क केलंय. आता इप्पा गँगसह बाकी शहरातल्या गँग आपल्या मागावर आहेत. आपल्याला जिवंत किंवा मृत पकडण्याचं फरमान निघालंय हे माहीत असूनही शुक्रवारी रात्री उशिरा धोका टळलाय असं म्हणत अर्शद कोराडी पोलीस स्टेशनमधून निघून गेला. पण असं असलं तरी नागपूर शहर पोलीस अजूनही हाय अलर्टवरती आहेत. गुन्हे शाखा, कोराडी पोलीस स्टेशन यांच्यासह शहरातील इतर पोलीस स्टेशनही शहरातल्या परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. पण आता अर्शदला मारण्याचं फरमान ज्या इप्पा टोळीने काढलंय ती टोळी आहे काय? तर नागपूरमध्ये मागच्या अनेक वर्षापासून सक्रिय असलेली इप्पा टोळी सराईत गुन्ह्यांमध्ये सरावलेली आहे. नागपूरमधल्या मोमिनपुरा आणि डोबी भागांमध्ये या टोळीची मोठी दहशत असल्याचं सांगण्यात येतं. अंमली पदार्थांची तस्करी, बेकायदा शस्त्रांचा वापर करणं, खंडणी मागणं यासारख्या अनेक गुन्ह्यांमध्ये इप्पा टोळी सक्रिय आहे. दोन हजार पंधरामध्ये इप्पा टोळीचा म्होरक्या इरफान खानला अटक केल्याच्या बातम्या आल्या होत्या, पण त्याच्या अटकेनंतरही त्याच्या टोळीच्या गुन्हेगारी कारवाया काही कमी झाल्या नव्हत्या. आताही अर्शद सोबत असताना इप्पा टोळी प्रमुखाच्या बायकोचा मृत्यू झाल्याने इप्पा टोळी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. आता पोलीस नागपूरमध्ये तापलेलं हे प्रकरण नक्की कसं हाताळणार हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. पण इप्पा टोळीचे चाळीस सशस्त्र गुंड अर्शदचा शोध घेत असल्याच्या बातम्या आल्यानं नागपूरमध्ये दहशतीचं वातावरण आहे. पण या सगळ्यात आणखी एक प्रश्नही विचारला जातोय, तो म्हणजे अर्शदचा अपघात झाल्यानंतर महिलेला सुरुवातीला ज्या दोन हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं तिथं हॉस्पिटलने तिला उपचार का नाकारले? हॉस्पिटलने असं का केलं याची चौकशी करण्याची मागणी सुद्धा आता होतीये. त्यामुळे नागपूर पोलीस या अंगानेही तपास करणार का हे पाहणंही महत्त्वाचं असेल. पण सध्या तरी नागपूरमध्ये चर्चा आहे ती एका टोळी युद्धाची, अर्शद विरुद्ध इप्पा या संघर्षाची.